नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मला डेढ़ किलो पाइनएप्पल फ्लेवरमध्ये केकची ऑर्डर आलेली आहे. कस्टमरने मला हा फोटो पाठवला होता, त्याप्रमाणे मी हा केक बनवलेला आहे आणि तो मी केक कसा बनवला त्याचा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे बघू शकता मी अगोदरच एक किलोचा बेस आणि अर्धा किलोचा बेस असे दोन्ही बेस गॅसवरती बेक करून घेतलेले होते. आणि इथे बघू शकता एक किलो जो केक आहे त्याचे आपण कटिंग आता करून घेणार आहोत. आणि इथे आपण चाकूने साईडने सगळीकडे असा कट मारून घ्यायचा आहे. आणि याच्यानंतर आपल्याला धाग्याच्या मदतीने केकच्या लेयर्स कट करून घ्यायच्या आहेत. आपण धाग्याने केकच्या लेयर्स खूप छान अशा कट करू शकतो, कारण चाकूपेक्षा सुद्धा धाग्याने पटकन होतात. आणि नेहमी केक कटिंग करायच्या अगोदर असे चाकूने कटसुद्धा मारून घ्यायचे आणि खूप छान अशा एकसारख्या लेयर्स कट होतात. इथे बघू शकता हा स्पंज मी गॅसवरती बेक केलेला आहे आणि किती छान असा बेक झालेला आहे. आता आपण दुसरी लेयरसुद्धा कट करून घेतलेली आहे. अशा प्रकारे मी या केकच्या लेयर्स कट करून घेतलेल्या आहेत आणि खूप छान असा केकसुद्धा गॅसवरती बेक झालेला आहे. आपल्याला इथे डेढ़ किलोचा केक बनवायचा आहे, तर त्याच्यासाठी मी दोन्ही केक छान असे कट करून घेतलेले आहेत. इथे पाइनएप्पल क्रश घेतलेला आहे. पाइनएप्पल क्रश थोडंसं पाणीमध्ये टाकून मी घेतलेला आहे. आणि इथे आपण थोडीशी क्रीम घेऊया. या केकची टेस्ट वाढण्यासाठी थोडंसं मी क्रीममध्ये इथं पाइनएप्पल इमल्शन वापरणार आहे. याचे चार ते पाच ड्रॉप इथे टाकून घेतलेले आहेत आणि आपण ही क्रीम मिक्स करून घेऊयात. याने काय होते, केकची टेस्ट खूप छान लागते. आता आपण केक बनवण्यासाठी सुरुवात करूयात. इथे मी एक किलोचा बेस घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडीशी क्रीम सगळीकडे स्प्रेड करून घेतलेली आहे. आणि आता आपण आपली पहिली लेअर ठेवून देऊयात. याच्यावरती आपण जे पाइनएप्पल क्रश टाकून पाण्यामध्ये घेतलं होतं त्याने छान असं सोकिंग करून घ्यायचं आहे. क्रशने सुद्धा खूप छान टेस्ट येते केकला. आणि इकडे बघू शकता आपलं सोकिंग करून झालेलं आहे. आणि ही जी इमल्शन मिक्स केलेली क्रीम होती ती आता आपण इथे स्प्रेड करून घ्यायची आहे. तुम्हाला जितकी हवी आहे तितकी क्रीम तुम्ही लावू शकता, पण कस्टमरची जशी डिमांड असते तसाच केक बनवून द्यावा लागतो. क्रीम स्प्रेड करून झाल्याच्यानंतर याच्यावरती आपण थोडंसं पाइनएप्पल क्रश टाकून घ्यायचं आहे आणि ते सगळीकडे छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यावरती जी आपली दुसरी लेअर आहे ती सुद्धा ठेवून देणार आहोत.
इथे आपण सोबतच खालून क्रीमसुद्धा व्यवस्थित क्रम कोटिंग करून घ्यायची आहे. याने काय होतं, ज्या आपण वरच्या लेयर्स एकमेकांवरती ठेवत असतो त्या एकसारख्या सेट होऊन जातात आणि जास्त वेळही लागत नाही, एकसारखं सेट होतं आणि केकची जी लेवल आहे तीसुद्धा एकसारखी येते. इथे आता दुसऱ्या लेयरला सोकिंग करून झालेलं आहे आणि वरती सगळीकडे आता आपण क्रीमसुद्धा लावून घेऊयात आणि याच्यावरती पायनॅपल क्रशसुद्धा टाकून आता घ्यायचं आहे आणि ते आपण सगळीकडे छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. इकडे बघू शकता, सोबतच मी साईडला सुद्धा सगळीकडे क्रीम लावून क्रम कोटिंग करून घेतलेलं आहे. याने आपण वरच्या लेयर्स ठेवताना काहीही प्रॉब्लेम येत नाही. आता आपण याच्यावरती जे क्रश आहे ते टाकून सगळीकडे छान असं स्प्रेड करून घेतलेलं आहे. इकडे बघू शकता, सुरुवातीपासून क्रम कोटिंग करून घेतल्यामुळे जो आपला तिसरा लेयर आपण याच्यावरती ठेवून दिलेला आहे तो किती छान असा सेट झालेला आहे. इथे आपले दोन्ही केक छान असे क्रम कोटिंग करून झालेले आहेत. आता आपण जी याची आयसिंग आहे ती करून घेऊयात. इथे मी दहा मिनिटासाठी दोन्ही केक फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून दिले होते. सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं कारण जे आपण आयसिंग करणार आहोत ती खूप छान अशी होते. जे त्याचे क्रम्स आहेत ते क्रीमसोबत अजिबात येत नाहीत. इथे बघू शकता, पायपिंग बॅगमध्ये मी क्रीम टाकून सगळीकडे पायपिंग बॅगचा वापर करूनच क्रीम सगळीकडे स्प्रेड करून घेतलेली आहे. वरतीसुद्धा क्रीम सगळीकडे स्प्रेड करून झालेली आहे. आता आपण पॅलेट नाईफच्या मदतीने ही क्रीम सगळीकडे स्प्रेड करून घ्यायची आहे. इकडे बघू शकता, पॅलेट नाईफच्या मदतीने हलक्या हाताने आपल्याला जी वरच्या भागाची आहे ती अगोदर क्रीम सगळीकडे स्प्रेड करायची आहे आणि त्याच्यानंतर साईडची सुद्धा करून घ्यायची आहे. याने काय होतं, आपण ज्यावेळी स्क्रॅपर फिरवतो त्यावेळी पटकन असं फिनिशिंग होऊन जातं. स्क्रॅपर फिरवताना जी एक्स्ट्राची क्रीम आहे तीच फक्त या स्क्रॅपरसोबत निघून जाते. इकडे बघू शकता, खाली आपण स्क्रॅपर फिरवल्यानंतर किती छान असं फिनिशिंग आलेलं आहे. आता आपण वरची जी एक्स्ट्राची क्रीम आहे ती सगळी पॅलेट नाईफच्या मदतीने काढून घ्यायची आहे. इथे बघू शकता किती छान असं आपल्या केकचं जे फिनिशिंग आहे ते आलेलं आहे. या केकला थोडा वेळसाठी आपण सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि आता आपण जो आपला दुसरा केक आहे त्याचंसुद्धा आयसिंग करून इथे घेऊयात.
इथे बघू शकता पॅलेट नाईफने सुद्धा तुम्ही क्रीम लावू शकता आणि पायपिंग बॅगच्या मदतीने सुद्धा तुम्ही केकवरती क्रीम अशा पद्धतीने लावू शकता. जो एक किलोचा केक आहे त्याला मी पायपिंग बॅगने क्रीम लावून घेतली होती, ते तुम्ही बघितलेलंच आहे. आता आपण याला पॅलेट नाईफने क्रीम लावून घ्यायचे आहे, ते सुद्धा मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तुम्हाला दोन्हीमधला फरक इथे समजेलच. बघू शकता इथे आपली क्रीम लावून झालेली आहे आणि स्क्रॅपरने आता आपण याचं फिनिशिंग करून घ्यायचं आहे. बघू शकता स्क्रॅपर फिरवताना किती वेळ लागतो फिनिशिंग करण्यासाठी आणि तेच आपण पायपिंग बॅगने जे स्क्रॅपर फिरवून फिनिशिंग केलं होतं त्याने किती पटकन झालं होतं. हा या दोन्हीमधील फरक आहे. इथे आपलं दुसऱ्या केकचं सुद्धा फिनिशिंग करून आता झालेलं आहे, बघू शकता. आणि इथे आपले दोन्ही केक रेडी झालेले आहेत. छान असं आयसिंग करून आणि थोड्या वेळासाठी सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये आपल्याला दोन्ही केक ठेवून द्यायचे आहे. ते आपले दोन्ही केक सेट होत आहेत तोपर्यंत आपण जे फ्लावर बनवण्यासाठी लागणारी क्रीम आहे ती आता आपण इथे बनवून घेऊयात. मला इथे येल्लो कलरमध्ये फ्लावर्स आणि थोडेसे रेड आणि येल्लो मिक्स असे फ्लावर्स बनवायचे आहेत, कारण कस्टमरनी फोटो पाठवलेला तसंच सेम मला बनवून द्यायचं होतं. आता आपण इथे बघू शकता पहिले व्हाईट कलरमध्ये जे रोज आहेत ते बनवून घेऊयात. इथे बघू शकता जो रोज नोजल आहे नूरचा इलेवन नोजल मी इथे घेतलेला आहे आणि त्याने हे फ्लावर मी बनवलेले आहेत. इथे मी दोन प्रकारचे नोजल वापरून रोज बनवलेले आहेत. इथे बघू शकता आपले व्हाईट कलरचे जे रोज आहेत ते बनवून इथे रेडी झालेले आहेत. सध्या थंडीचे दिवस असल्यामुळे जी आपली क्रीम आहे ती मेल्ट होत नाही, त्यामुळे पटकन असे केकसुद्धा बनले जातात आणि फ्लावर्ससुद्धा बघू शकता किती छान बनलेले आहेत. आता आपले जे केक आपण सेट होण्यासाठी ठेवून दिले होते ते फ्रीजमधून बाहेर काढून घेतलेले आहेत आणि आपल्याला आता याच्यावरती जो आपला छोटा केक आहे तो सेट करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता पॅलेट नाईफच्या मदतीने मी कशा पद्धतीने केक सेट केलेला आहे आणि आपल्याला हळूच जो पॅलेट नाईफ आहे तो बाहेर असा खेचून घ्यायचा आहे आणि इथे बघू शकता किती छान असा सेट झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये जी प्लॅस्टिकची स्टिक येते ती सेट करून घ्यायची आहे. ही स्टिक मी अगोदरच कट करून घेतली होती याच्या मापाने. इथे आपली जी स्टिक आहे ती सेट झालेली आहे आणि आता वरती थोडंसं पॅलेट नाईफने छान अशी क्रीम लावून घ्यायची आहे. आणि इथे बघू शकता आपला जो केक आहे तो छान असा सेट झालेला आहे. इथे मी जे न्यूट्रल जेल आहे त्याच्यामध्ये येलो कलर टाकून जेल बनवून घेतलं होतं. त्याने आपल्याला सगळीकडे जे ड्रीप आहेत ते सोडायचे आहेत आणि ते माझे जो छोटा केक आहे त्याच्यावरती ड्रीप सोडून झालेले आहेत. आता आपण जो खालचा केक आहे त्याच्यावरती सुद्धा सगळीकडे ड्रीप सोडून घेऊया. तिथे बघू शकता ड्रीप छान असं आपण दोन्ही केकवरती करून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यावरती जे बनवलेले फ्लावर्स आहेत ते सेट करून घ्यायचे आहेत. हे येलो कलरचे फ्लावर्स मी अगोदरच बनवून ठेवले होते. इथे बघू शकता जी आपली कात्री आहे कात्रीच्या मदतीने आपल्याला फ्लावर्स सेट करायचे आहेत. तुम्ही आपल्याकडे जे काटा चम्मच आहेत त्याचा वापर करून सुद्धा अशा पद्धतीने फ्लावर्स सेट करू शकता. आपल्याकडे जर का जास्त वेळ असेल तर आपण जे फ्लावर्स आहेत ते अगोदरच फ्रीजमध्ये बनवून ठेवायचे आणि फक्त जो काटा चम्मच आहे त्याने आपण अलगद उचलून ठेवू शकतो. कात्रीचा सुद्धा वापर करायला लागत नाही. ही जी फ्लावर्स आहेत ती मी फ्रीजमध्ये ठेवली नव्हती, पटकन बनवून घेतलेली आहेत आणि तीच मी इथे सेट करत आहे, कारण थंडीचे दिवस आहेत, फ्रीजमध्ये ठेवण्याची काहीही गरज नाही. आणि ते आपले जे फ्लावर्स आहेत ते छान असे सगळीकडे सेट करून झालेले आहेत. त्यावरती मी लीफ नोझलचा वापर करून सगळीकडे लीफसुद्धा काढून घेतलेले आहेत आणि असे माझ्याजवळ स्प्रिंकल्स होते सिल्वर कलरमध्ये ते सुद्धा मी सगळीकडे टाकून घेतलेले आहेत. आपल्या केकचा जो लुक आहे तो बघू शकता तुम्ही, फ्लावर्सचं फिनिशिंगसुद्धा बघू शकता किती छान असं आलेलं आहे. आणि हा जो केक आहे तो माझ्या मैत्रिणीचा ऑर्डरचा केक आहे. तिच्या मुलाचा आज बडडे होता आणि ती मैत्रीण माझी ओडिसाची आहे. आम्हा सगळ्यांना तिकडे बड्डेसाठी इन्व्हिटेशन होतं. इकडे बघू शकता आम्ही बड्डेसाठी आलेलो आहोत आणि सगळेजण एकत्र मैत्रिणी जमलेले आहेत आणि केक कटिंगसुद्धा इथे झालेला आहे. हा बड्डे आर्मी कॅम्पच्या आतमध्येच होता आणि सगळ्यांनी गिफ्ट्स वगैरे देऊन फोटोशूट वगैरे करून छान असं इथे बड्डे सेलिब्रेशन झालेलं आहे. थोडीशी स्नॅक्स पार्टीसुद्धा यानंतर झालेली होती आणि याच्यानंतर जेवणाचा सुद्धा प्रोग्राम होता. इथे सगळ्यांनी मिळून बड्डे पार्टी एन्जॉय केली आणि नंतर मुलं वगैरे सगळे हे आमचे भैया लोक आहेत त्यांनी इथे जेवण केलेलं आहे. आम्ही मैत्रिणी नंतर सगळ्या एकत्र बसणार होतो. तिथं बघू शकता थंडी आहे म्हणून शेकोटीसुद्धा लावलेली होती.
इकडे बघू शकता, आम्ही सगळ्या मराठी मैत्रिणी एकत्र बसून छान असं जेवण केलं, खूप सारी धम्माल मस्ती केली. चला तर मग चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच हा बड्डे पार्टीचा व्हिडिओ आणि जो मेन केकचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूयात लवकरच अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.